नमस्कार, आपल्या सर्वांकडे कंगवा हा असतोच. असं कुणीच नाही की ज्याच्या घरामध्ये कंगवा नाही आणि सॉक्ससुद्धा असतो. मग तुम्ही याच कंगव्याला सॉक्समध्ये कधी टाकून बघितलं आहे का, किंवा त्यामुळे आपलं किती मोठं जे काम आहे रोजचं काम सोपं कसं होऊ शकतं हे कधी जाणून घेतलं आहे का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भरपूर महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स तर बघणारच आहोत, पण त्याचबरोबर कंगवा आणि सॉक्सचा काय संबंध आपल्या कामामध्ये येऊ शकतो हेच आज या ठिकाणी बघणार आहोत. अगदी सोप्या महत्त्वाच्या useful tips आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांचाच या ठिकाणी फायदा होऊ शकेल. आता वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा, या ठिकाणी आपली पहिली टिप्स होते ती म्हणजे अशा प्रकारचा प्लॅस्टिकचा डब्बा किंवा कंटेनर काय जे असेल ते तुमच्या घरी नक्कीच असणार आहे, कारण आपण स्वीट म्हणा किंवा काही असं बऱ्याच काही वस्तू आपण पार्सल वगैरे घेऊन येतो, मग त्यावेळेस आपल्याला अशा प्रकारचे प्लॅस्टिकचे टिफिन छोटासा डब्बा जो मिळत असतो तो की आपल्या घरामध्ये असाच आपण ठेवून दिलेला असतो. आज आपण या प्लास्टिकच्या डब्यापासून अतिशय सोप्या पद्धतीने एक वस्तू आपली तयार करणार आहोत, ज्यामुळे आपलं खूप मोठं काम सोपं होणार आहे. तर हे बनवायचं सुद्धा खूप सोपं आहे, काहीच अवघड नाही आहे. तर बघा, सुरुवातीला अशा पद्धतीने मी या ठिकाणी छोट्या छोट्या अंतरावरती असं गोल आकारामध्ये याला व्यवस्थित कट करून घेत आहे. कात्रीच्या मदतीने तुम्ही अगदी आरामात कट करू शकतात, कारण तेवढा काही कडक नसतो प्लास्टिकचा हा डबा, अगदी आरामात कात्रीने याला कट करता येतं. तर बघा, अशा पद्धतीने समजा तुमच्याकडे जाडसर डब्बा असेल तर तुम्ही याला गरम एखाद्या वस्तूने चाकूला गरम करून सुद्धा तुम्ही कट करून घेऊ शकतात, परंतु हाताला चटका लागणार नाही याची सुद्धा तेवढीच काळजी घेतली पाहिजे. तर बघा, मी थोड्या थोड्या अंतरावरती अशा प्रकारे गोल आकाराचे असे तीन जे आहे गोल या ठिकाणी कट करून घेणार आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठं कुठं पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल. मी याआधी भरपूर अशा महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स देखील तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे, ज्या की सर्वांना खरंच खूप आवडतात. खूप छान मला कमेंट येतात, सर्वात जास्त कमेंट मला गोव्याच्या साईडच्या येतात, त्यामुळे सर्व गोव्याच्या माझे जे व्ह्युअर्स आहेत त्यांना मनापासून खरंच खूप खूप धन्यवाद. मी महाराष्ट्राची आहे, पण माझा व्हिडिओ गोव्यामध्ये खूप प्रमाणात व्हायरल होत आहे, याचा मला खरंच खूप आनंद होतो. आणि बघा, अशा पद्धतीने तीन ठिकाणी मी या ठिकाणी जे होल आहे ते तयार करून घेतलेलं आहे. अगदी थोड्या थोड्या अंतरावरतीच आपल्याला हे करायचं आहे. आता तुम्हाला जास्त बनवायचे असेल तर तुम्ही जास्तसुद्धा छिद्रे पाडून घेऊ शकता, तसं काहीच नाही. आणि बघा, पाठीमागचा जो भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला डबल साईड टेप या ठिकाणी लावायचा आहे. आता याचा जो साईडचा जो भाग आहे थोडासा उंच होता म्हणून मी तो चिकट टेप पुन्हा काढून इथे साईडला अटॅच केला, म्हणजे जेणेकरून आपल्याला हे चिटकवायचं आहे तर ते व्यवस्थित चिटकलं जाईल यासाठी. तसं तुमचा जर प्लेन सरफेस असेल पाठीमागचा तर तो तुम्ही या ठिकाणी जो आहे चिकट टेप आहे तो अशा पद्धतीने एक वरच्या साईडला जरी लावला म्हणजे सेंटरला जरी लावला तरीही चालेल. आता याचा वापर कसा करायचा हा सुद्धा तुमच्याकडे मोठा प्रश्न पडला असेल तर ते सुद्धा सांगणार आहे. तर बघा, आपल्याकडे भरपूर असे ब्रश असतात. ब्रश म्हटलं की ते ठेवायचे कुठे, तर आपण असं काहीतरी बॉक्स घेतो किंवा काही आपल्याकडे असतं ठेवण्यासाठी, त्यामध्ये सर्व ब्रश एकत्र ठेवून देतो, टूथपेस्ट देखील ठेवतो. सर्व ब्रश एकमेकाला लागतात, एकमेकाचे जंतूसुद्धा एकमेकाच्या ब्रशलासुद्धा लागतात. तर असं होऊ नये यासाठी अगदी सेफमध्ये आपले असे ब्रश जे आहे ते आपण ठेवू शकतो आणि वरच्या साईडला जी जागा असते त्या ठिकाणी आपलं टूथपेस्टसुद्धा अगदी आरामात ठेवू शकतो. आणि बघा, दिसायलासुद्धा सुंदर आहे, वापरायलासुद्धा तेवढंच सोपं आहे आणि बनवायला तर एकदमच सोपं वाटलं असेल, कारण खूप कमी वेळेमध्ये आपण याला तयार केलेला आहे. जास्त मेहनत देखील घ्यायची गरज नाही. आता बघा, मी हा जो पाठीमागचा जो डबल साईड टेप आहे त्याचा वरचा भाग मी या ठिकाणी काढून घेतलेला आहे. आता याचा वापर कसा करायचा हे सुद्धा मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. तर बघा, तुम्हाला हे जिथं चिटकवायचं तुम्ही त्याला लावू शकता, तुमच्या बेसिंगजवळ किंवा किचनमध्ये, सॉरी बाथरूममध्ये, असं तुम्हाला जिथं तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल त्या ठिकाणी तुम्ही याला लावू शकतात. आणि बघा, जेव्हा आपल्याला सकाळी दात घासायचे असतात त्यावेळेस अगदी आरामात यातून आपली टूथपेस्ट काढायची आहे, याचं झाकण ओपन करायचं आहे आणि त्यानंतर बघा यातून अगदी आरामात आपला टूथपेस्ट आणि जी ब्रश आहे ते सुद्धा अगदी आरामात काढू शकतात. आता आमच्या घरामध्ये तिघच जणं राहतो आम्ही, त्यामुळे तीनच ब्रश होते. तुमच्याकडे जास्त मेंबर असेल तर तुम्ही जास्त होल पाडून अशा पद्धतीने ते लावून ठेवू शकतात. आणि ज्यावेळेस आपलं काम झालेलं राहतं त्यावेळेस याचं झाकण लावून द्यायचं आहे, म्हणजे ब्रशवरती धूळसुद्धा लागणार नाही, अदर कुठले किटाणूसुद्धा ब्रशला लागणार नाही. आहे का नाही गमतीदार आणि मजेदारची टिप्स? खरंच खूप छान आहे. मला स्वतःला तर खूपच आवडली. मी स्वतः याला घरामध्ये व्यवस्थित बनवून ठेवलेलं आहे. आता हे इथेच राहणार आहे. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे तुम्ही थंबनेलमध्ये आणि टायटलमध्ये तर बघितलंच की कंगव्याला सॉक्स घालायचा, त्यामुळे आपलं खूप मोठं काम सोपं होणार आहे आणि खरंच होणार आहे. माझं असं नाही की मी फालतूच्या टिप्स तुमच्यापर्यंत पोहोचत असते, ज्या कामाच्या असतात त्याच टिप्स मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. फालतूच्या टिप्स मी कधीच तुमच्यापर्यंत घेऊन येत नाही. त्यामुळे टिप्सवरती असं म्हणजे विश्वास नक्की ठेवा, नक्की तुमचा फायदा होणार आहे. तर बघा, या ठिकाणी मी कंगवा जो आहे तो सॉक्समध्ये ठेवलेला आहे. आता आपल्याला घ्यायचा आहे हार्पिक आणि हार्पिक तर आपल्याकडे असतंच. तर बघा, अशा पद्धतीने कंगव्यावरती आपल्याला हार्पिक टाकायचं आहे. म्हणजे जो सॉक्स आहे ज्या ठिकाणी आपण कंगवा फिक्स केला त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या हार्पिक लावून घ्यायचं आहे. आता असं नाही की तुम्ही सुरुवातीला कंगव्याला हार्पिक लावलं, तसं नाही. तुम्ही ज्या ठिकाणी तुम्हाला खराब झालेली जागा असेल त्या ठिकाणी जरी तुम्ही हार्पिक सुरुवातीला टाकलं तरीही चालेल, जसं तुम्हाला सोयीस्कर वाटेल तसं तुम्ही याचा वापर करू शकतात. आणि बघा, व्यवस्थितरित्या जे हार्पिक आहे ते अशा पद्धतीने सॉक्सवरती टाकून घ्यायचं आहे. आता याचा वापर कसा करायचा ते बघा, अगदी लाईव्ह रिझल्ट मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे बारकाईने व्हिडिओ बघा. सुरुवातीला तुम्ही बघा किती सर्व काळं या ठिकाणी झालेलं आहे, जे की मी रोज फरशी पुसते परंतु ते आजपर्यंत काही निघालेलं नाही आहे. आणि तुमच्यासुद्धा घरामध्ये म्हणजे आपलं ज्यावेळेस मेन एंट्री असते किंवा दरवाजाच्या फटीमध्ये वगैरे अशा प्रकारची घाण नक्कीच साचलेली असेल आणि जी दिसायलासुद्धा खूप घाण दिसतं. कोणी पाहुणे वगैरे आलं की त्यांचं पहिले लक्ष तिकडे जातं, तर असं होऊ नये, याला क्लीन करण्यासाठी आज आपण ही पद्धत वापरणार आहोत आणि रिझल्ट तुमच्यासमोर आहे, बघू शकतात. आता ह्या एवढ्याशा जागेमध्ये आपण आपला ब्रशसुद्धा जात नाही किंवा आपण व्यवस्थित असं घासूसुद्धा शकत नाही. तर एवढ्या सोप्या पद्धतीने आपण हे क्लीन जर केलं तर कमी मेहनतीमध्ये आपलं संपूर्ण घर जे आहे ते क्लीन होणार आहे आणि रिझल्ट बघू शकतात. मी काहीच बोलत नाही आहे, रिझल्ट फक्त तुम्ही डोळ्याने बघा. खूप सुंदर टिप्स आहे, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा, खूप फायद्याची देखील आहे. आपल्या घरामध्ये नक्कीच अशा कोपऱ्या कापऱ्यांमध्ये ही धूळ जी आहे अशा प्रकारचं काळपटपणा आलेला असतो. किचनमध्ये म्हणा किंवा हॉलमध्ये बऱ्याच ठिकाणी अशा ज्या फटी असतात त्या ठिकाणी अशा प्रकारची घाण साचलेली असते आणि जी की आपण रोज जरी पोछा वगैरे फरशी पुसली तरीही ते अजिबात निघत नाही. I hope की तुम्हाला सर्व ट्रिक्स ज्या टिप्स आहेत त्या आवडल्या असतील. मी आशा करते की तुम्हाला सर्व गोष्टी आवडल्या असतील. यापैकी सर्वात जास्त टिप्स कुठली आवडली हे सुद्धा कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटूसं लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा अजिबात विसरू नका. आणि बघा अगदी व्यवस्थितरित्या आपलं सर्व जे घर आहे ते फक्त एका कंगव्याच्या मदतीने क्लीन होतं. आणि हे डाग बघा, तुम्हाला वाटत असेल की हे असंच लावून ठेवलं आहे इने, तसं अजिबात नाही आहे. ओरिजिनली भरपूर असे टाईट हे डाग पडलेले आहे आणि रिझल्ट तुम्ही स्वतःच बघितला. तर नक्की ट्राय करून बघा, युजफुल आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.